नमस्कार मी जितेंद्र गुडी जिल्हाधिकारी सतारा सतारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास तीस हजार लोकांनी मेहनत करून निवडणूकची तयारी केलेली आहे लोकाचे घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटिंग वोटर आय डी कार्डसुद्धा अपलोड करून दिलेलं आहे मार्चचे चार पाच दिवसापासून आमची इतक्यांना प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा मी सर्वांनी आवाहन करतो विनम्रप्रवाने आणि एक विनंतीही करतो सात तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सतारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा धन्यवाद सातारा जिल्ह्यात कुठल्याही वोटरकडे वोटर स्लिप पोहोचली नसेल किंवा त्याने त्याचे कोणता पोलिंग स्टेशन आहे त्याची माहिती नसेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपण ए वन नाईन फाईव्ह झिरो फोन करा तुमचे जे प्रॉब्लेम आहे तुमची जे शंका आहे त्याच्यावर तत्काळ निराणी जाईल नमस्कार मी समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय आपल्या माध्यमातून साताराचे सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी शंभर टक्के यावेळी त्यांच्या मतदानाचा जो हक्क आहे त्यांनी बजवावा संपूर्ण जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन यांनी या, या निवडणुकासाठी आपल्यासाठी तयारी केलेली आहे सगळ्यांना सोयस्कर होईल अशी सर्व प्रकारची उपाययोजना आपण या ठिकाणी लोकांना करून देतो आहे खास करून माझे जे तरुण मित्र आहेत त्यांनाच सगळ्यांना मी खास करून आवाहन करतो की आपण सगळे या लोकशाहीचं आपण भविष्य आहात त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्कीच बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात आणि जसं सातारचा टार्गेट आहे शंभर टक्के आपण सगळ्यांनी मतदानाचा अधिकार घडवतो सर्व जे तरुण आणि तरुण मंडळी आहे आपण सगळ्यांची कदाचित पहिली वेळ असेल की आपण सगळे या निवडणुकीमध्ये आपण पात्र आहात मत, मत देण्यासाठी हा एक अभूतपूर्व वरदान आहे जो आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या स्वातंत्र्यानंतर सर्व अठरापेक्षा जास्त वयातल्या लोकांना देण्यात आलेला आहे या अधिकाऱ्याच्या बळावर ही लोकशाही चालते या लोकशाहीचं चा भ भविष्यदेखील आपल्या अधिकाऱ्यावर अवलंबून आहे आपण सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात नक्कीच काम करत आहे खाजगी नोकरी करत आहे स्पर्धेपरीक्षेची तयारी करत आहे परंतु जर आपण सगळ्यांनी आपला विवेक वापरून चांगल्या लोकप्रतिनिधी जर आपण निवडून आणले तर नक्कीच आपल्या कामामध्ये आणखी प्रगती होईल आणि कदाचित भविष्यात आपल्यामध्ये काही चांगले नेते काही चांगल्या लोकप्रतिनिधी आम्हाला बघायला मिळेल त्यामुळे खास करून तरुण आणि तरुणींना आम्ही आवाहन करतो आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा अधिकार बजावा